या सारखं एकच वाक्य वापरायचं तो सारखं.
हां
तो म्हणायचा माझ्या अं, माझ्या मागं नाही का नारायणगडचे उत्तराधिकारी संभाजी महाराज ढोबळे.
बर, राग राग करतात का तुमचा?
एकच नाही, एकदम म्हणजे अगोदर ते त्यांच्या मुलांना खायच्या घालायच्या अगोदर आम्हाला काढून ठेवतात, म्हणजे खाऊ
नाही, उलट ते म्हणतात दररोज या असं.
वा वा.
घालीतच नाही. एक जरी उशीर झाला तरी ते
नाही, आता मग हे जे आरोप होत आहेत बाबावर, म्हणजे बाबांनी गुंड सारखं मारलंय, मग ते लोक म्हणाले त्या लोकांना असं माहित नाही, म्हणजे त्या त्या लोकांना कधी त्रास झाला का बाबाचा, आपल्या लाटे बाबांचा?
हम्म. कोणत्या? नाही नाही.
नाही कधी.
हां
आणि त्या दिवशी जे प्रकरण झालं, तो माणूस म्हणतोय मी इथं आलो, मग मग मी आलो तर मग मला मारहाण झाली. पण बाबांचा एक व्हिडिओ की बाबा पण म्हणतात की ते आले हरिपाठा डायरेक्ट त्या रूममध्ये जे जिथं विद्यार्थी अध्ययन करतात.
हो, म्हणजे ते बाबा अगोदर फोनवर बोलले काय बोलले ते आम्हाला काहीच माहीत नाही.
कसं झालं नेमकं त्या दिवशी?
आणि ते डायरेक्टमध्ये आले ना हरिपाठ ते तोडू लागले च बुटासकट डायरेक्ट.
बरं, तुमच्या त्या सगळ्यांच्या रूम जी एक हॉल आहे तो.
हा हॉल, त्या हॉलमध्ये आणि असे ढकलून देऊ लागले पोरांना.
हां.
पोरं म्हणू लागले असं काय करायला लागला, शिव्या पिव्या दिल्या, आमच्या हरिपाठा पाय दिले.
हम्म. हम्म.
आता आम्ही आम्हाला ते सगळं शिदुरीच्या जन्माचे आमची ती, मग त्याच्या आम्हाला कसं वाटन.
हम्म, हम्म. बरोबर.
मग ते जे पकवाज असते त्याला वरचं धूम शाई ते टाकायला दोन हजार रुपये लागत आहेत. मग विद्यार्थ्यांनी धरलं का विद्यार्थी म्हणले "आ, एवढे घरचे कसे पैसे देणार आमचे सारखं सारखं.
हां हां हां.
त्याच्यामुळे विद्यार्थी धरायला लागले तर मग असे ढकला ढकली करायला लागले ते. आम्हाला लागलं नका नका असं करू असं तसं.
हम्म.
मग ते असं त्या विद्यार्थ्याच्या पायाला लागलं बघा. आज दवाखान्यात गेलता पर डॉक्टर म्हणजे तोडलं पडली.
कोण? हा बघा, हा विद्यार्थी, ह्या विद्यार्थ्याला त्याने ढकलून दिलं, त्या त्याला किती लागलंय बघा. दोन टाक्याची जागा आहे, दोन तीन टाके पडू शकतात.
हम्म.
आणि आता तो आम्ही येण्याच्या अगोदर दवाखान्यात, कोणत्या दवाखान्यात गेलता?
सरकारी.
सरकारीमध्ये. त्या दिवशी तुम्हाला डायरेक्ट ढकलून दिलं महाराज.
हा, ढकलून ते दिलं, पेटी आवरली नाही, हे केली, पकवाज ते फोडले, ढकलून द्यायला लागले.
मग तुम्ही काय म्हणत होता? तुम्ही त्यांना तर काही बोलत नसताना काय काय म्हणत होता नेमकं तुम्ही?
आम्ही म्हणत होतो ना असं नका करू, बाबा येऊन द्या.
बाबा येऊ द्या.
हा.
तुम्ही बघू शकताय बाबा येईपर्यंत पण त्यांनी वाट बघितली नाही आणि त्यांनी ह्या कवळ्या जीवाला ढकलून दिलंय. इतका जर जीव काचावीस किती झाला असेल, तीन टाक्याचं त्यांचं जी जखम आहे ती बघू शकताय तुम्ही. आणि तो माणूस खोटं रडतोय हो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, खोटं रडतोय त्याला काय. आणि त्याच्यानंतर अजून काय काय बोलला बाबांनी तर बरंच सांगितलंय, काय बोलला तो नेमकं?
म्हणजे तो तिथं आला मग पकड ते फोडल्यानंतर बाबा आले तिथं.
हम्म हम्म.
मग शिव्या फिव्या देऊ- शिव्या गाळ केले.
किती पखवाज फोडले त्यांना?
पाच पकवाज फोडले, पाच सहा.
आहेत आपल्याला बघायला, आपण बघूयात ते नंतर.
हो.
महाराज, संभाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी हे सगळे ग्रंथ आहेत. त्या ग्रंथामध्ये हे सगळं व्यवस्थित असताना तो तो माणूस डायरेक्ट आतमध्ये आला आणि त्यांनी डायरेक्ट चपला घालून आला. तुम्ही बघू शकता इथं त्यानं किती इथं धूम फोडलाय, इथं शाई, हे बघा ह्यांनी फोडलं का?
हा
हा, हातोडीनेच. थोडं मागवा. किती किती पकवाज आहे ते फोडलेले?
चार, पाच पाच.
किती? पाच आहेत. हे हाताने फोडले, हाताला लागलं म्हणून त्याने
हा हे नाही फोडले. हे बघा हात दोन्ही साईड पण फोडला. हे बघा.
कोणता?
हा बघा.
हे बघा, हे दोन्ही साईडनी त्यानं पकवाज फोडले. तर एक एका पकवाजाला दोन तीन हजार रुपये सहज लागतात. शाई भरायला पाचशे पाचशे हजार हजार रुपये जातात. आणि एवढा सगळं सगळा हा उपद्व्याप होत असताना विद्यार्थी फक्त सांगायला आले की असं करू नका, तर एका विद्यार्थ्यांना ढकललं तर एका विद्यार्थ्याला तीन टाके पडले, तुम्ही बघितले.
हो.
जर विद्यार्थ्यांना त्रास, ह्या पकवाजांची अशी नासधूस, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एखाद्या हॉलमध्ये त्याने डायरेक्ट चपला घा घालून येणं हे कितपत योग्य आहे हे तुम्ही सर्व बघणाऱ्यांनी ठरवावं.
हा, मग ते बाबाला शिव्या फिव्या देऊ लागला तो.
हम्म.
या सारखं एकच वाक्य वापरायचं तो सारखं.
हां,
तो म्हणायचा माझ्या अं, माझ्या मागं नाही का नारायणगडचे उत्तराधिकारी संभाजी महाराज ढोबळे.
बर, तेवढंच वाक्य
एकच वाक्य तेवढं, तुम्ही काहीच वाकड करू शकत नाही.
डायरेक्ट अशा शब्दात शिव्या वगैरे सगळं.
हा, अशा शब्द शिव्या वगैरे
आणि ते जो म्हणते का नाही की बाबा मला म्हणले इथून डोंगराच्या खाली जाऊ देणार नाही तुला, असंच करीन तसंच करीन.
हां, हम्म.
बाबा तसं त्याला काहीच म्हणले नव्हते.
<laughs>
मनाने ते असं म्हणजे बनवलंय
ते म्हणजे
तुम्ही तो व्हिडिओ बघितलाय त्याचा?
त्याने. हो.
हो, बघितलं.
बघितलाय. तुम्ही बघू शकताय एकच वाक्य सातत्यानं त्याचं होतं, ते म्हणजे माझ्या पाठीमागे नारायणगडचे उत्तर उत्तराधिकारी ढोबळे आहेत आणि तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाही. इथं लहान मुलं आहेत, इथं धार्मिक संस्थान आहे आणि धार्मिक संस्थान असल्याच्या मुळे आपण त्या ज्या शिव्या आहेत त्या आपण त्या ह्यांच्याकडून ज्या शिव्या दिल्यात ना त्या तर इतक्या शिव्या भयानक आहेत की त्या ह्या लहान मुलांना पण लाज वाटते की त्या सांगायला. इतक्या शिव्या त्यानं महाराजांना दिल्या त्याही विद्यार्थ्यांच्या समोर. आणि सातत्यानं माझ्या पाठीमागे संभाजी ढोबळे हे नारायणगडचे उत्तरी उत्तराधिकारी आहेत आणि तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाहीत, ही भाषा त्या ग्रह गृहस्थाची होती.
हो.
आणि त्याच्यानंतर मग काय झालं की मग तो कुठं कुठं गेला? मग
मग इथं बाहेर आला आणि ते पिऊन आला, मग काय झालं ते माहित नाही. आम्ही मग पळून गेलो.
व्यसन केलं होतं.
हो, बाबा अं, आले, मग आम्ही गेलो बाजूला.
बघू शकताय त्या दिवशी जी गोष्ट घडली त्या गोष्टीचा उलटी बाजू ही एकदम विरुद्ध बाजू आहे. ही बाजू न ऐकता सातत्यानं महाराजांवर कुठंतरी टीका झाली, एखादा महाराज एखाद्या प्रकरणामध्ये सापडला की घरी बसून ते शेअर करणं, ते घरी बसून त्याच्यावर कमेंट करणं की या महाराज लोकांना काही कामधंदे नाहीत, काही नाहीत. तुम्हाला माहिती आहे का ह्या दोन वर्षामध्ये या मुलांमध्ये काय बदल झाला आहे? यांना एक श्लोक म्हणायला सांगतो त्यांच्या मनानंच, तुम्ही तो श्लोक ऐका आणि तुम्हीच ठरवा की या जी कच्ची मडकी असतात ती पक्की करण्यासाठी कुंभाराला काय काय करायला लागतं. अगदी तसंच असतं इथं पण. एखादी विद्यादान करणारा माणूस आपलं सर्वस्व झोकून सकाळी सहा वाजता या विद्यार्थ्यांना नाश्ता बनवून देतो. त्या नाश्त्याच्या माध्यमातून ही विद्यार्थी ती शाळेत जातात. नंतर मधुकरीचं स्वतः आणून दिलेलं अन्न ह्या विद्यार्थ्यांना ते घालतात. आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये आज काय बदल आहे तुम्हाला मी त्यांना एक श्लोक म्हणायला सांगतो. कोणता श्लोक म्हणताय?
कोणता मग? मग आता
सच्चिदानंद. तू कशातला आहे? म्हणजे वेदाचा.
वेद. नम दानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. राम.
हे हे जे आहे ना, हे मंत्रपुष्पांजली ही म्हणतानाच अंगावर शहारे येत होते. इतकी सगळी तयारी आज ह्यांचे बोल दोनशे तीनशे चारशे कुणाचे सगळे बोल असे दररोज प्रॅक्टिस आहे, दररोज सराव आहे, एवढी सगळी बदल त्यांच्यामध्ये झालेले आहेत. ह्यांच्या वागण्यामध्ये, ह्यांच्या बोलण्यामध्ये, ह्यांच्या चेहऱ्यावर जे तेज दिसतंय ते तेजच सांगतंय की या गुरुकुलामधील जे शिक्षक आहेत, सत्यवान बाबा असतील किंवा सगळे सह सहकारी असतील, त्यांनी या विद्यार्थ्यांसाठी किती योगदान दिलं आहे. आणि अशा जर व्यक्तीवर, अशा सद्गु अशा गुरुवर्य श्री सत्यवान महाराजांवर जर एवढ्या खालच्या पातळीवरची जर टीका होत असेल, ती त्यांना गुंड म्हणण्यापर्यंत, त्यांच्यावर काल गुन्हा एक दाखल झाला आहे, दोन तीन कलमं त्याच्यामध्ये आहेत. हे जर गुन्हा जर अशा व्यक्तींवर या त्या ज्यांनी स्वतःचा संसार सोडून, स्वतःच्या आईवडिलाचं घर सोडून जर त्यांनी जीवन समर्पित केलं आहे सगळ्या समाजासाठी, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्यावर जर गुन्हे दाखल होत असतील तर चोर सोडून संन्याशाला फाशी अशी जी म्हण आहे ती काय वावगी नाही, हे मात्र या यामधून निश्चित होतं आहे.